तर राज ठाकरेंच्या भाषणाला गर्दी होऊ शकते, जनता विचार करूनच मतदान करते, नवनीत राणांनी राज ठाकरेंना हा टोला लगावला.
मला असं वाटते की भाषणाला गर्दी होऊ शकते, पण जेव्हा डब्यात मतं पडतात तेव्हा विचार करून मतदार मतं टाकतात, तर ते विचार करून आपण आपले मतं बाहेर ठेवले पाहिजे.
Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र येणार का असा प्रश्न आता समोर आहे. दोन्ही नेत्यांकडून या घटनेकरता, या गोष्टीकरता सकारात्मकता आलेली आहे. मात्र आता ही घटना खरंच घडणार का, प्रत्यक्ष उतरणार का, हे आता पाहणं आपल्या सगळ्यांसाठीच औत्सुक्याचं ठरणार आहे. दरम्यान वेगवेगळे राजकीय पक्ष यामध्ये प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. वेगवेगळ्या पक्ष जे आहेत किंवा पक्षांचे जे नेते आहेत ते आपली भूमिका मांडताना दिसत आहेत. कारण Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांनी एकत्र यावं ही गोष्ट किंवा एक स्वप्नवत असणारा अशा पद्धतीचा हा प्रकार आपल्याला म्हणता येईल, कारण याची चर्चा गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. जेव्हा मनसेचं निर्माण झालं, मनसे तयार झाली, Raj Thackeray हे शिवसेनेमधून बाहेर पडले, तेव्हापासूनची ही चर्चा आहे जी आज तागायत आहे. त्यामुळे जवळजवळ आता 20, 22, 25 वर्ष लोटलेली आहेत आणि या संपूर्ण काळामध्ये या दोन्ही बंधूंमध्ये खूप मोठी दरी निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मात्र काही कौटुंबिक घटनांमध्ये आपण या दोन्ही भावांना एकत्र पाहिलं. मग लग्न समारंभ असतील किंवा अन्य गोष्टी असतील त्या ठिकाणी हे दोन्ही भाऊ एकत्र आल्याचं चित्र देखील आपल्याला पाहायला मिळालं. त्यामुळे या दोन्ही भावांनी जर एकत्र येण्याचा निर्णय पुन्हा घेतला तर महाराष्ट्राच्या राजकारणात आमूलाग्र बदल घडू शकतो अशा पद्धतीच्या चर्चा देखील आता रंगतात.